अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशीचा उपवास कधी करायचा आहे, 2 जूनला करायचा का 3 जूनला करायचा आहे, एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा, एकादशीच्या दिवशी आपण कोणते अनुष्ठान करू शकतो, बालाजी महाराजांचं अनुष्ठान असेल, कोणती सेवा करू शकतो, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण कालची बातमी बघितली, पंढरपूरमध्ये तळघरामध्ये व्यंकटेश्वर एक देवीची मूर्ती, ह्या मूर्ती सापडल्या आहे. म्हणून दर एकादशीला तिरुपती बालाजीमध्ये पांडुरंगाचा भजन होत असतं. पांडुरंगाचं जे भजन आहे ते होत असतं. तिरुपती बालाजीला पांडुरंगाचं भजन होत असतं, विठ्ठल विठ्ठलांचं भजन होत असतं. आणि आपण प्रत्येक एकादशीला व्यंकटेश्वर बालाजी महाराज त्यांचं अनुष्ठान आपण करायला पाहिजे. एकादशीचा उपवास कधी करायचा आहे? एकादशी 2 जूनला आहे, 2 जून आणि 3 जूनला आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणती पण एका एकादशीचा उपवास करू शकता. त्या दिवशी सकाळी आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे, ती नुसती मूर्ती ठेवू नका, त्या मूर्तीला अभिषेक करायचा. त्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त, पंचामृत, दूध असेल, पाणी असेल, पंचामृतनी अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणायचं. त्या दिवशी पांडुरंगाची घरामध्ये मूर्ती असेल, काही असेल, तिथं पण त्यांचा पण अभिषेक करायचा. त्या दिवशी आपण जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचं अनुष्ठान करावं. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा, 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही एक दिवसीय अनुष्ठान करू शकता, त्याला कोणतेही बंधन नाही. आपण करण्याचा प्रयत्न करूया, नाही तर आपण संध्याकाळी 6 वाजता, रविवारी संध्याकाळी 6 वाजता सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करूया. सोमवारी पण जमलं तर आपण करूया. त्या दिवशी तुम्ही पण सगळ्यांनी वैयक्तिक अनुष्ठान करायचं आहे. पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी यांचं जे भजन आहे ते भजन आपण त्या दिवशी जास्तीत जास्त करू शकता. घरामध्ये तुळशी वृंदावन असेल त्या दिवशी तुळशीला दूध, एकादशीच्या दिवशी तुळशीला जे दूध आहे ते दूध अर्पण करायला पाहिजे, त्यांनी पण खूप पुण्य आहे ते प्राप्त होत असतं. एकादशीच्या दिवशी उपवास खूप जण करतात, पण एकादशीच्या दिवशी मौन व्रत धारण करायला पाहिजे. एकादशीच्या दिवशी दिवसभर तुम्ही मौन व्रत धारण करा. मनामधले विकार कमी करायचे, लोकांना वाईट बोलणं, लोकांना त्रास देणं, लोकांना हे करणं, ह्या गोष्टी बंद करायच्या आहे. ज्या दिवशी आपण एकादशीचा उपवास करतो आपल्या रागावर आपण कंट्रोल करायचा आहे, नुसता उपवास करायचा नाही, आपल्या रागावर कंट्रोल करायचं आहे, मन शांत ठेवायचं.
आणि नामस्मरण जास्त करायचं. एकादशीच्या दिवशी तुम्ही श्री सुक्ताचं अनुष्ठान करू शकता. श्री सुक्त, पुरुष सुक्त ह्या गोष्टी तुम्ही म्हणू शकता. उपवास तुम्हाला करायचा असेल तर 2 तारखेला उपवास करू शकता, 3 तारखेला उपवास करू शकता. तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा. जर तुम्ही 2 तारीख किंवा 3 तारखेला करा किंवा द्वादशीला उपवास आपण सोडू शकता. आपल्या घरी सगळ्यांना सामूहिक बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणू शकता. आणि त्याचं दूध आणि पाण्याचं जे पाणी आहे ते सगळ्यांनी मिळून घ्यायचं. आपल्या जवळच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जायचं, साखर असेल, खडी साखर असेल, शेंगदाणे असेल ते घेऊन जायचे. विठ्ठला तुळशीपत्र, एक छोटं तुळशीपत्र आहे, तसं मी सांगतो त्याचं उदाहरण काय आहे की एकदा मारुतीरायांना प्रचंड भूक लागली होती, खूप भूक लागली त्यांना. त्यांच्या समोर एवढे 5 पक्वान्न जरी आणले तरी पण त्यांची भूक संपत नव्हती. मग त्यांनी म्हटलं आता काय करायचं, यांची भूक शमवण्यासाठी काय करायचं. मग मारुतीरायाला तुळशीपत्र खाण्यामध्ये दिलं, तुळशीपत्र त्यांनी खाल्लं आणि त्यांची जी भूक आहे ती पूर्ण शांत झाली. तसंच विठ्ठलाला त्या दिवशी जे आहे तुळशीपत्र तुम्ही अर्पण करू शकता, तरी पण खूप पुण्य आहे. त्या दिवशी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये तुम्ही साफसफाई करू शकता, नामस्मरण जास्त करू शकता, मन शांत ठेवू शकता, मौनव्रत धारण करू शकता, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. त्या दिवशी देवाला तुम्ही अर्घ देऊ शकता, पाणी वाहू शकता, बेलाच्या पानाला पाणी व्हायचं, महादेवाला पाणी व्हायचं, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणावर पाणी वाहू शकता. एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आणि विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या पायावर तुम्ही पाणी वाहू शकता. आणि विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर कधीही लक्षात ठेवा, आपले दोन्ही हात, त्यांच्या पाय, त्यांचे चरण आहे ते दाबायचे, डोकं टेकवायचं, त्यांचे पाय आहे ते चरण आहे ते कधीही दाबायला पाहिजे आपण. त्यांनी पण खूप एनर्जी आहे ती एनर्जी आपल्याला भेटत असते. पांडुरंगाला तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तेच खूप आवडतं, बाकी तुमच्याकडून काही नको. विठ्ठलाचे दिवसभर नामस्मरण करा, मनामध्ये नामस्मरण कंटिन्यू ठेवायचं. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. रात्री 12 वाजता एक दिवसीय अनुष्ठान आहे, ते तुम्ही 2 तारखेला करा किंवा 3 तारखेला करा. आंघोळ करायची, 11 वाजून 20 मिनिटांनी आपण बसायचं, 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. अनुष्ठान करताना तुम्ही लवंग असेल ते लवंग वाहू शकता, बेलपत्र वाहू शकता, ह्या गोष्टी तुम्ही अनुष्ठानाला वाहू शकता. अनुष्ठान करताना तुम्ही 21 कॉइन घ्या, खडीसाखर ठेवू शकता, बालाजींची मूर्ती ठेवू शकता, बालाजींचा फोटो ठेवू शकता घरातला, आणि अनुष्ठान आहे ते अनुष्ठान तुम्ही करू शकता. खूप प्रसन्न वाटतं.
विचार करा, तिरुपती बालाजीला विठ्ठलाची जे भजन आहे ते एकादशीला, प्रत्येक एकादशीला घेत असता. आणि काल पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या खाली बालाजींची मूर्ती सापडली. विचार करा कनेक्शन कसं आहे. विष्णू रूपच आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे, हे विष्णू रूपच आहे. म्हणून प्रत्येक एकादशीला तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायला पाहिजे. त्याचं खूप पुण्य आहे. तुमचे अडकलेले काम असेल, कर्जबाजारीपणा असेल, घरामध्ये आर्थिक चणचण असेल, सगळ्या गोष्टी ह्या कमी होत असतात. तुम्ही विठ्ठलाचं जे आहे, विठ्ठलाच्या एकादशीच्या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायला पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र जास्तीत जास्त वेळा वाचायला पाहिजे, तरी पण खूप पुण्य आहे ते लाभत असतं. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही, मन शांत ठेवायचं. तुम्ही 2 तारीख किंवा 3 तारखेला कधीही अनुष्ठान करा, सकाळी दिवसभरात कधीही अनुष्ठान करू शकता, बंधन नाहीये. झालेली सेवा मी पांडुरंग आणि बालाजी महाराज यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.